नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील गाजलेल्या मालिकांपैकी एक मालिका म्हणजे ठिपक्यांची रांगोळी. एकत्र कुटुंब पद्धतीवर आधारित असलेली ठिपक्यांची रांगोळी ही मालिका गेल्या वर्षी ऑफ एअर झाली. ठिपक्यांची रांगोळी मालिकेतून घराघरात पोहोचलेली सुखी म्हणजे अभिनेत्री नम्रता प्रधान. नम्रता प्रधान ही या मालिकेमुळे प्रचंड लोकप्रिय झाली. तर मित्रांनो, आपल्यांना नम्रता प्रधान हिच्या बहिणीविषयी माहिती आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण तिच्याविषयी. गुंजन प्रधान असं नम्रताच्या बहिणीचं नाव आहे. नम्रताने गुंजन आणि तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा फोटो शेअर करत आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली आहे. नम्रता प्रधानची बहीण लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. नम्रता प्रधानने बहिणीचा आणि होणाऱ्या जीजूचा फोटो शेअर करत लिहिलं आहे, आयुष्यातल्या नव्या सुरुवातीसाठी शुभेच्छा. या फोटोमध्ये नम्रताची बहीण केशरी आणि गुलाबी रंगाच्या साडीमध्ये सुंदर दिसत आहे, तर तिचा होणारा नवरा पांढऱ्या रंगाच्या शर्टमध्ये पाहायला मिळत आहे. नम्रता प्रधानची बहीण गुंजन प्रधान ही देखील तिच्या बहिणीसारखीच दिसायला सुंदर आहे. नम्रता प्रधानच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर ती 2018 मध्ये स्टार प्रवाहच्या छत्रीवाली मालिकेत पहिल्यांदा पाहायला मिळाली होती. त्यानंतर नम्रता प्रधान मिसेस देशमुख या चित्रपटात झळकली. मग स्टार प्रवाहच्या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमुळे ती अधिक प्रसिद्धी झोतात आली. ठिपक्यांची रांगोळी मालिकेनंतर नम्रता प्रधान कलर्स मराठी वाहिनीवरील दुर्गा मालिकेत पाहायला मिळाली. तर मित्रांनो, आपल्यांना नम्रता प्रधान हिच्या कारकिर्दीविषयी आणि तिच्या बहिणीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.